तर आत्ता आपल्याला बनवायचे तेवढे सारे केक. तर हे जे 4 आणि हे 4 म्हणजे हे जे 8 आहेत तर हे शॉपसाठी बनवायचे आहेत. आणि इथे हा जो आहे हा स्ट्रॉबेरी 2 टियर आहे आणि 2 किलोचा आहे. आणि त्यानंतर हा जो आहे हा 1 किलोचा टॉल केक आहे. तर हाही 2 टियर आहे या पद्धतीने आणि हाही 2 किलोचा आहे, पण हा 1च किलोचा आहे. आणि हे जे आहे 7-8 हे अर्धा किलोचे आहेत, हेही बनवायचे आहेत. हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही पाहिलं खूप सारे केक आज बनवायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं लग्न सीझन खूप जोरात आहे. जस्ट आम्ही जामखेडला लग्नाला गेलेलो, 2 दिवस पूर्ण गेले तिकडे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओसुद्धा आले नाही. खरंच खूप साऱ्या कमेंट्स येतात, मनापासून मनापासून तुमचं thank you म्हणेन. व्हिडिओज काही रेडीसुद्धा आहेत पण ते एडिटिंग करायला वेळ नाही आहे. तर असो, आता आजही एक लग्न आहेच, दुपारी 4चं आहे. आणि आता जे केक बनवायचे ते बनवून मग लग्नाला जाणार आहे. जमलं तर लग्न शेअर करेन, नाहीतर मग व्लॉग तर आपला आहेच. तर चला आता सुरुवात करणार आहे. तयारी तर मी सगळे करून घेतली आहे इथे. एक मिनिट. तर हे बघा, इकडे क्रीम काढून घेतली, इकडे केक आहेत, बाकी सगळं केलं आहे. काही ऑर्डरचे आहेत त्याच्यासाठी इथे शुगर सिरपसुद्धा बनवले आणि बाकी शॉपमधल्या केकला मी पाण्याने सोक करते, हे तर तुम्हाला माहिती आहे. आता जे जे क्रशपासून म्हणजे जे फ्लेवर्ड आहेत तर त्यांना क्रश काढून घेते आणि जे चॉकलेटचे आहेत त्यांना चॉकलेटचं सिरप लागेल. तर चला आता केक तर बनवून घेते आणि काय होईल ते तुमच्याशी हळूहळू शेअर करते. तर आता जे केक आहेत तर ते सगळे क्रमकोट झालेले आहेत आणि आता बनवायचा स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे काय की इकडे मी छोलेची भाजी आज बनवणार आहे आणि थोडक्यात तुमच्याशी शेअरही करणार आहे. बघा, मी छोले भिजत ठेवले होते पाण्यात सकाळी, म्हणजे आत्ता एक 7-8 वाजता ठेवले असतील, 2-3 तासात आरामात भिजतात ते, 2-3 तासात. आणि सकाळी बनवली होती चपाती भाजी वरदसाठी. तर वरदला स्कूल सुरू झालेलं आहे. तर हे बघा, चपाती आणि बटाटा भाजी बनवली होती त्याला छोटे छोटे फोडी करून, आणि तीही आहे. आणि आता इकडे छोले शिजत ठेवणार आहे मी आणि मग तोपर्यंत केक जे आहेत ते क्रमकोट करून घेईल. म्हणजे काय होईल की सॉरी, क्रमकोट झाले फायनल करून घेईल, म्हणजे इकडे छोलेही शिजतील आणि आपल्याला केकही करता येतील. तर छोले जे आहेत तर ते अगोदर मी थोडंसं कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे, थोडंसं एक आणि थोडंसं वरती तेल टाकले, कारण आपण नंतर भाजीत किंवा जी फोडणी घालू त्यातही तेल घालणार आहोत. तर इकडे तेल जे आहे ते तापलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद आणि हळद टाकली की त्यामध्ये टाकायची या पद्धतीने छान असे टॉस करून घ्यायचे, म्हणजे छान परतले जातील ते. छान हळद मीठ टाकलं की चवही छान येते. आणि हे बघा, छान असे तेलात परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. मी पाणी छान धुवून निथळून घेतलं होतं, फक्त छोलेच आहेत हे. आता त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि मीठ टाकून सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे तेल खूपच तापलं होतं म्हणून मी खडे मसाले वरतून टाकते आणि दोन तीन लवंग, 2-3 मिरे आणि थोडीशी दालचिनी टाकलेली आहे आणि त्यानंतर एक 2-3 तेजपत्ता आणि छान परतवायचे आपल्याला. तेलात टाकायला पाहिजे होतं पण माझं तेल थोडं जास्त तापलं होतं, म्हटलं ते जास्तच जळून जाईल आणि जस्ट मला फ्लेवर पाहिजे, नंतर मी काढूनसुद्धा घेईल ते. आणि त्यानंतर लास्टला मी टाकणार आहे अगदी थोडीशी कॉफी, अगदी थोडीशी टाकली आहे, ऑप्शनल आहे. हवं तर तुम्ही चहाचं पाणी म्हणजे चहा पावडरचं पाणीसुद्धा इथे वापरू शकता. याने रंग आणि चव दोन्हीही छान येते. तर आता पाणी टाकून मी 2-3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता छोले जे आहेत ते छान असे शिजलेले आहेत अगदी पुरणासारखे. आणि जेव्हा कडधान्य कोणतीही असो ती छान मऊसूत शिजतात तेव्हाच त्याची टेस्ट खूप छान तयार होते. तर आता छोले छान शिजवून घेतलेत आणि त्यासाठी मी तयारी करून घेतलेत. कांदा, टोमॅटो, आलं लसूण वगैरे सगळं रेडी करून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला एक कढई ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आवडीनुसार तुमच्या पद्धतीने कमी जास्त तेल टाकू शकता. त्यानंतर तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, ती छान तडतडली की मग जिरे टाकायचे. तेल जास्त तापलेलं नव्हतं पण आता छान मोहरी तडतडून आली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केले जिरे आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, काही कढीपत्त्याचे पानं आहेत आणि आता गरम मसाले मी इथे नाही टाकले, तुम्हाला हवं तर टाकू शकता कारण आपण शिजतानाही वापरले होते. त्याच पद्धतीने एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तोही टाकलेला आहे. आणि त्यानंतर आहे छोले मसाला, काही थोडा घरचा मसाला घेतलेला आहे, काही छोले मसालासुद्धा घेतलेला आहे. छोले मसाल्याने छोले भाजीला टेस्ट एकदम छान येते. त्याच पद्धतीने थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्यात. धणे पावडर वगैरे सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. धणे जिरे पावडरसुद्धा थोडी मी घेतलेली आहे. तोपर्यंत कांदा छान आपला मऊसूत सॉफ्ट झालेला आहे. आणि त्यानंतर एक कांदा टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतला होता, तोसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. आणि आता त्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. थोडंसं एक मीठ टाकू शकता तुम्ही इथे छान टोमॅटो असा सॉफ्ट होण्यासाठी. तर आता इथे बघा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जे मसाले आहेत ते सुद्धा मी टाकून त्यामध्ये परतवते. इथे मी थोडंसं छोलेंमधलंच पाणी होतं, कोमटच होतं, ते टाकून घेतलेलं आहे.
आणि झाकण ठेवून ही जी ग्रेव्ही आहे ती छान अशी मस्त शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता तिला छान तरीसुद्धा येते आणि छान ग्रेव्हीसारखं आपलं इथे झालेलं आहे रेडी. ग्रेव्हीच तयार झालेली आहे आणि त्याला छान तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर जे छोले आपण शिजवून घेतले होते ते मी इथे टाकून घेतलेत. थोडे छोले मी शिल्लक ठेवणार आहे, ते का हे पुढे जाऊन सांगेनच. पण आता इथे मी छोले जास्त टाकलेले आहेत कारण माझ्या मुलांना छोले खूप आवडतात त्यामुळे, आणि ग्रेव्ही थोडीशी कमी आहे. तर थोडेसे छोले जे उरलेले होते ते मी एका चमच्याने असे सॉफ्ट करून घेते किंवा थोडेसे आपण स्मॅश म्हणतो असं करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे आपल्या भाजीत टाकायचे आणि भाजी अशी छान थिक होते त्यामुळे. तर इथे बघू शकता त्यामध्ये थोडंसं मी पाणी वापरलेलं आहे आणि छान अशी ग्रेव्ही घट्टसर झालेली आहे आणि ते आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं आहे. याने भाजीला टेस्ट छान येते, कन्सिस्टन्सी छान येते. तुम्हाला कुठलंही दुसरं वाटण टाकायची अजिबातही गरज नाही. खूप छान होते. मला पाहिजे तेवढं पाणी मी ॲड केलं आहे. आणि हो, तुम्हाला मी म्हटलं की मी लग्नाला जाते तर ते कॅन्सल केल्यामुळे मग मी थोडी भाजी जास्त बनवली आमच्या सर्वांसाठी. कढई छोटी पडली असो. छोलेची भाजी मी तर अशी बनवते, तुम्ही कशी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी भाजीची रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा. आवडली तर नक्की लाईक करा. तर बघा, तर गुड इव्हिनिंग म्हणेल कारण झाली जवळपास संध्याकाळ आणि तुम्हाला मी भाजी शेअर केली आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि केक करून घेतले आणि शूट करायचं म्हटलं की खूप वेळ जातो. तर आता जो 2 किलोचा आहे तो पॅक केला आहे. आता बरेच विचारतात की ताई पॅक कसा करायचा, तर तुम्हाला माहिती आहे की पॅक कसा करायचा आहे आणि मी बऱ्याच वेळा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर हे बघा, हे आहे बॉक्स. या पद्धतीचे 2 बॉक्स समोरासमोर ठेवायचे. मी अजून एक केक पॅक करायचा आहे नेक्स्ट, तोही तुम्हाला दाखवतेच, पण थोडक्यात सांगेल की हे बघा या पद्धतीने आणि असा शेप होतो त्याचा. 2 किलोचा केक आहे हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आणि मी नाव टाकलंय. व्हिडिओ तुम्हाला आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती येईलच. आता एवढ्यात मी अन्वी नावाचे बरेच केक बनवलेत. तर बघा या पद्धतीने. तर दोन्ही साईडनी 2 पेपर लावलेत. तर आता हा ठेवते मी फ्रीजला आणि दुसरा घेते पॅक करायला. तर आता पुन्हा एकदा आपल्याला दुसरा केक होता 1 किलोमध्ये 2 टियर, तर तोही मी बनवलाय आणि त्यासाठी हे असे 2 बॉक्स घ्यायचे अर्धा किलोचे. आता केक 2 टियर बनवलाय, 1 किलोतच बनवलाय, त्याच्यामुळे मी काय केलंय या पद्धतीचे 2 बॉक्स घेतलेत आणि अर्धा किलोच्या बेसवरती बनवल्यामुळे अर्धा किलोचेच घेतलेत. 1 किलोच्या बेसवर बनवले तर 1 किलोचे 2 घ्यायचे, 2 किलोच्या बनवले तर 2 किलोचे 2 घ्यायचे. या पद्धतीने पॅक करायचे. हे बघा यामध्ये समोरासमोर आपल्याला अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे आणि साईडचा या पद्धतीने आणि इकडून आपल्याला बरोबर असं आतमध्ये केक सरकवायचा आहे. तर एक मिनिट, तर हे बघा या पद्धतीने इकडून ओपन ठेवायचं आहे, इकडून केक आतमध्ये ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा हे असं लॉक करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि झालं की असा पॅक करायचा आहे, म्हणजे हाही या पद्धतीने होईल. तर खूप इझी आहे. खरं तर बऱ्याचदा मी सांगितलंय आणि हे बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. तर आता यामध्ये केक मी पॅक करते आणि पॅक केल्यावर तुम्हाला दाखवते. केक मी तुम्हाला दाखवणार नाही. केक खूप क्यूट झालेला आहे आणि दोन कॉम्बिनेशनमध्ये मी बनवलेला आहे. पूर्ण केक मी तुम्हाला नंतर दाखवेन आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती, कारण त्याचं मी शूट केलेलं आहे आणि त्यावरती नाव टाकायचं आहे. पण मी आता कस्टमरच्या स्टेटसला पाहते, कारण कस्टमर स्टेटसला लावतात आणि दोन्हीही केक बेबी गर्लसाठीच चाललेत, दोन्हीही वेगवेगळ्या ठिकाणी चाललेत. खूप छान झाला आहे हाही केक. एक मिनिट, मी पहिलं नाव पाहते. तर आता मी स्टेटस तर पाहायला गेले, पण स्टेटसला मला नावच दिसलं नाही, कारण स्टेटसला बाळा पिल्लू असंच लिहिलेलं आहे. आता जे काही नाव असेल तर हा बघा इतका छोटूसा आणि इतका छान असा केक झालेला आहे. केक तर खूप क्यूट झालेला आहे आणि कस्टमरने एक डिझाईन मला सजेस्ट केली होती, तसाच मी त्यांना बनवून दिलेला आहे. तर आता हा केक ठेवून देते आणि दुसरा केक घ्यायला आले तो केक देते त्यांना. हे बघा आता मी देते कस्टमरला. केक दिला कस्टमरला आणि पैसेही दिले, कारण 200 रुपये मी ॲडव्हान्स घेतला होता आणि आता पुन्हा एकदा त्यांनी मला 900 रुपये दिले. तर केक जो आहे तो मी 550 रुपये किलोनी ठरवला होता. तुम्ही म्हणत असता की ताई तू खूप स्वस्त केक देते, पण मी एक असं म्हणते, कसं असतं मोठ्या ऑर्डर्स, एक मिनिट, ठीक आहे, आपण नंतर बोलूया.